नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपल्या अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. कथा, कादंबरी, कविता, लघुकथा, लघुनिबंध, चित्रपट, नाटक असे अनेक साहित्य प्रकार यशस्वीपणे हाताळलेले थोर मराठी कादंबरीकार आणि लोकप्रिय साहित्यिक वि. स. खांडेकर यांच्या अमृतवेल या कादंबरी वाचनाला आज आपण सुरुवात करत आहोत. आजोबा! मिलिंदच्या या हाकेला उत्तर मिळाले नाही असे सहसा होत नसे. त्याला वाटले आराम खुर्चीत बसल्या बसल्या आजोबांना झोप लागली असावी. हळूच चवड्यांवर चालत तो त्यांच्याजवळ गेला. तरीही आजोबा हलले नाहीत, बोलले नाहीत. त्यांच्या मांडीवर एक पुस्तक पडले होते. ते उघडे होते. मात्र ते पाहत होते समोर एका मोठ्या फोटोकडे. मिलिंदला त्या फोटोतील आपली आई काही केल्या आठवत नसे. आजोबांचे डोळे उघडे होते. त्यांचे विचित्र पाहणे बघून मिलिंदला कसेसेच झाले. दर सोमवारी आजीबरोबर तो बाबुलनाथाच्या देवळात जाई. तिथे बसलेल्या एका आंधळ्याच्या थाळीत आजी एक पैसा टाकी. प्रत्येक वेळी तो त्या आंधळ्याच्या डोळ्यांकडे पाहत राही, कुतूहलाने पण मनातल्या मनात भयभीत होऊन. मग त्या अनामिक भीतीने त्याचे मन काजळून जाई. आजोबांकडे पाहता पाहता त्या आंधळ्याच्या डोळ्यांची आठवण त्याला झाली. दादांनी पुस्तकाबरोबर डोळेही मिटले. थकलेल्या म्हाताऱ्या हमालाने हुश्य करावे तसे त्यांनी श्रीहरी श्रीहरी असे उद्गार काढले. लागले नेत्र रे पहिले तिरी ही ओळ ते गुणगुणले. मग उदास हास्य करीत ते पुटपुटले, पहिलं तिरी काव्य नुसतं काव्य. कुणाशी तरी बोलत असल्याप्रमाणे त्यांनी नकारार्थी मान हलवली. जणू त्यांना म्हणायचे होते, जीवन समुद्र विशाल आहे, चित्र विचित्र आहे, जितका सुंदर तितकाच भयंकर आहे. पण त्याला ना ऐलं तीर ना पैलं तीर. या समुद्रात माणसांचं भक्ष्य असणारी मासळी भरपूर आहेत. मात्र माणूस ज्यांचं भक्ष्य बनू शकतो असे शार्क मासेही काही थोडे थोडके नाहीत. सुस्कारा सोडून दादांनी डोळे उघडले. किती वाजले हे पाहण्याकरता त्यांनी मान वळवली. मिलिंद मुकाट्याने आपल्यापाशी उभा आहे हे आता कुठे त्यांच्या लक्षात आले.
सशाच्या पिलाला गोंजरावे तसे त्याला कुरवाळीत दादांनी विचारले, राजाधिराज मिलिंद महाराज, काय हुकूम आहे? जेवायला उठायचं? स्वयंपाक मगाशीच झाला आजीचा. पण मावशी कुठे आली अजून? अजून? हा शब्द कानी पडताच दादा दचकले. बंदुकीच्या आवाजाने झाडावरल्या पाखराने घाबरून पंख फडफडावेत तशी त्यांच्या मनाची स्थिती झाली. त्यांनी मनगटावरल्या घड्याळाकडे पाहिले. साडेनऊ होऊन गेले होते. दुपारी चारला बाहेर पडली होती नंदा. साडेपाच तास. त्यांचे पितृमन एकदम अस्वस्थ झाले. लगेच व्यवहारी मन त्यांचे समाधान करू लागले. ही मुंबई आहे बाबा, मुंबई. इथं मनुष्य माणूस असतो तो केवळ आपल्या स्वप्नात. एरवी एका जडवेळात यंत्रासारखा क्षुद्र खिळा, एवढीच त्याची किंमत. पेंगुळलेल्या मिलिंदने जांभई दिली. त्याची पाठ थोपटीत दादा म्हणाले, मावशीची वाट बघत बसू नको आता, जा जेव आधी. अहो माई. तक्रारीच्या स्वरात मिलिंद उत्तरला, मी नाही जेवणार मावशी आल्याशिवाय. जेवल्यावर कालची गोष्ट सांगणार आहे ती पुढं. मी सांगेन तुला गोष्ट, मग तर झालं. अह, मावशीसारख्या गोष्टी कुठे येतात तुम्हाला? आम्हाला नाही आवडत त्या तुमच्या रामाच्या आणि शिवाजीच्या गोष्टी. वक्त्याने रंगात येऊन बोलू लागावे तसा मिलिंद सांगू लागला. आजोबा, मावशीच्या कालच्या गोष्टीत की नाही एक भूत होतं, मोठं भूत, सबंध त्याला म्हणतात. भूताच्या गोष्टी खूप खूप आवडतात मला. कालच्या त्या गोष्टीत की नाही एक राजाचा मुलगा आहे, त्याचं नाव अं, हा आमलेट. त्या आमलेटच्या बापाचं भूत येतं त्याला भेटायला. मिलिंदचा सबंध म्हणजे संबंध आणि राजपुत्र आमलेट म्हणजे हेमलेट हे लक्षात येताच दादांना हसू आले. पण या चिमुकल्या वक्त्याचा विरस होऊ नये म्हणून त्यांनी ते आवरले. मात्र मनात ते नंदावर नाराज झाले. हेमलेटची गोष्ट ही काय चिमुरड्या पोरांना सांगायची कथा आहे? इंग्रजी घेऊन नंदा यंदा एम ए झाली होती. अगदी थोड्या गुणांनी वर्ग चुकला तिचा. इतकी हुशार, इतकी विचारी, पण लहान मुलाला कोणत्या गोष्टी सांगाव्यात हे काही अजून कळत नाही तिला. बाळपण म्हणजे समुद्राच्या वेळेवरल्या मऊ मऊ वाळूत इवले इवले किल्ले बांधण्याचा काळ. यावेळी हिमखंड किती प्रचंड असतो, त्याचा राक्षसी देह समुद्रात कसा लपलेला असतो आणि मोठमोठ्या आगबोटींना तो लीलेने कशी जलसमाधी देतो हे चिमण्या जीवांना कशाकरता सांगायचे?
दादा काही बोलत नाहीत असे पाहून मिलिंदच्या गाडीने रूळ बदलले. दादांच्या अंगावर रेलून एखादी गुप्त गोष्ट सांगावी तसा तो त्यांच्या कानात कुजबुजू लागला. आजोबा, मावशी अगदी वाईट झालीये बघा. मागं कशी छान छान विमानं करून द्यायची मला. पण सकाळी मी विमानाचा हट्ट धरला तेव्हा एक चापटी मारली तिनं मला. मग डोळे पुशीत ती खिडकीपाशी गेली. माझ्याशी तुट्टी केली तिनं. नंदाचे मन सैरभैर का झाले आहे हे दादांना ठाऊक होते. पण ते मिलिंदला कसे समजावून सांगायचे? पाच महिन्यांपूर्वी झालेल्या शेखरच्या अपघाती मृत्यूने आयुष्याच्या उंबऱ्यावरच नंदाला मोठी ठेच लागली होती. तिच्या संसाराच्या सुंदर स्वप्नाचे तुकडे तुकडे झाले होते. त्या भग्न स्वप्नाचा प्रत्येक कण तिच्या काळजात सलत होता. कुठलीही गोष्ट अगदी जीव लावून करायची हा तिचा स्वभाव. असल्या माणसांच्या साऱ्याच भावना उत्कट असतात. तिचे हे पहिले वेले प्रेमही असेच. ऐकले का? मधल्या दाराचा पडदा बाजूला करीत आत आलेल्या माईंनी प्रश्न केला. दादांनी आपल्या तंद्रीतच त्यांच्याकडे पाहिले. सतारीची तार एकदम तुटावी तसे काहीतरी त्यांच्या काळजात झाले. सहा वर्षांपूर्वी माईंची मुद्रा कशी टवटवीत गुलाबासारखी दिसायची, तो गुलाब आता पार कोमेजला होता. सहा वर्षांपूर्वी सुमित्रा गेली. आता हे नंदाचे दुःख. अक्षता पडायच्या आधीच ही दुर्घटना घडली. हे केवढे सुदैव. नाहीतर. दादांनी माईंकडे टक लावून पाहिले. भरून आलेल्या आभाळासारखे माईंचे डोळे त्यांना भासले. त्यांच्या मनात आले, आपण आपली दुःखे नव्या नव्या पुस्तकांच्या सहवासात नाहीतर बेचाळीसच्या चळवळीच्या आठवणीत विसरू शकतो. काळजातल्या जखमेवर काव्याची किंवा तत्वज्ञानाची फुंकर घालतो. बिचारा माईला ते मार्गही मोकळा नाही. रात्र किती झाली पाहिले का? पोरीचा पत्ता अजून नाही. माईंच्या स्वरातला सशाचा काळजाचा कंप दादांना जाणवला. पण उसने अवसान आणून ते म्हणाले, येईल ग ती घटकाभरात. बसली असेल कुठंतरी मैत्रिणीशी गप्पा छाटीत. या अलीकडच्या कुतूहल करणाऱ्या चिमण्यांना वेळेचं भानच राहत नाही कधी. या पोरांची काळजी कसली करायची? ती निघाली आहे चंद्रावर वनभोजन करायला. आम्ही जे पंचवीसीस वाचत होतो ते पाळण्यात कानी पडते त्यांच्या. माईंना बरे वाटावे म्हणून दादा उगीचच बोलत राहिले. पण माईंना राहावे ना. त्या मध्येच बोलल्या, तुमचं हे असंच असतं सदानकदा. पोरगी बियत होती तेव्हा कसं सोन्यासारखं स्थळ आलं होतं सांगून. पण माझं मेलं ऐकतंय कोण या घरात? उठल्या सुटल्या पोरीचं वकीलपत्र घ्यायचं.
बोलता बोलता माई आराम खुर्चीजवळ आल्या आणि उजवा हात खुर्चीवर ठेवून कातर स्वराने म्हणाल्या, या पोरीचं मनच कळेनासं झालंय मला. परवा एक पातळ फार चांगलं असं म्हणाली, म्हणून दुसऱ्या दिवशी तिला मी ते आणून दिलं. दोन दिवस ते नेसली, हसली, पण तिसऱ्या दिवशी सारं गाडं उलटलं. आज दुपारी जेवली सुद्धा नाही नीट. हात धुवून जी खोलीत गेली ती कडी लावून बसली. चहा घेताना सुद्धा घुमीच होती. या अलीकडल्या पोरी नि त्यांचीही प्रेम. अहो वाईट वेळ काय सांगून येते? मोठमोठ्यांच्या मुली संध्याकाळी फिरायला म्हणून जातात काय नि दुसऱ्या दिवशी त्यांची प्रेतं कुठंतरी सापडतात काय? बोलता बोलता त्यांचा गळा दाटून आला. त्या एकदम थांबल्या. पदराने डोळे पुशीत समोरच्या सुमित्राच्या फोटोकडे पाहू लागल्या. अमंगळ शंकेसारखी झपाट्याने वाढणारी विषवल्ली जगात दुसरी कुठेही नाही. माईंच्या बोलण्याने दादा विलक्षण बेचैन झाले. संध्याकाळी बाहेर पडताना पोरीने खोलीत काही पत्रबित्र लिहून ठेवले तर नाही ना? सुन्न मनाने ते उठले. जड पावलांनी ते नंदाच्या खोलीकडे जायला निघाले. जाता जाता त्यांनी खिडकीतून डोकावून बाहेर पाहिले. रस्त्यावर कुठेतरी नंदा दिसेल या अंधुक आशेने. लांब रुंद रस्त्यावरल्या माणसांचा पूर थोडासा ओसरला होता. मात्र मोटारींचा पाठशिवणीचा खेळ अजून चालूच होता. समोरच्या इमारतीतल्या मजल्या मजल्यांवर खोली खोलीत दिवे हसत होते, नाचत होते. चमचमणाऱ्या काजव्यांनी फुललेल्या उंच प्रचंड वृक्षांसारख्या त्या वास्तू वाटत होत्या. आकाशवाणीच्या मधुर स्वरांचा सुगंध वायुलहरींवर तरंगत होता. महानगरातून वाहणाऱ्या या महानदीकडे दादांनी निरखून पाहिले. नंदाच्या आकृतीचा भास त्यांना कुठेही झाला नाही. अर्धांगाने विकल झालेल्या शरीरासारखी त्यांच्या मनाची स्थिती झाली. या जगात माणूस किती एकाकी आहे, किती अगतिक आहे याची जाणीव होऊन ते जागच्या जागी थबकले. त्यांना वाटले, माणसांनी गजबजलेल्या इमारती नाहीत या, ही सारी खुराडी आहेत. या खुराड्यातील कबुतरे आपापल्या टीसभर जागेत आनंदाने घुमतायत. पण एका खुराड्याचा दुसऱ्या खुराड्यातल्या सुखदुःखांशी काही काही संबंध नाही. अशा एका खुराड्यातले एक चिमणे कबूतर आज परत आलेले नाही. त्याच्या जिव्हारी झालेली जखम अचानक वाहू लागली आहे का डोळ्यातली अंधेरी येऊन ते कुठेतरी मान टाकून पडले आहे.
दादांनी नंदाच्या खोलीचे दार उघडले. दिव्याच्या बटनावर बोट ठेवले. क्षणभर त्यांचा हात थरथरला. खोली उजळून निघाली. किती सुरेख दिसत होती ती. सारे कसे नीटनेटके, जिथल्या तिथे होते. खाटेवर घातलेल्या सुंदर चौघड्यांच्या हिरव्या पलंगासोपाला कुठेही सुरकुती नव्हती. उशीचा अभरा आत्ताच परटाकून आणल्यासारखा दिसत होता. मेजावरल्या फुलदाणीत रंगबिरंगी फुले खेळून घरी परत जाणाऱ्या बालकांप्रमाणे एकमेकांशी गुजगोष्टी करीत होती. खोलीतल्या वस्तू वस्तूत नंदाची सौंदर्यदृष्टी प्रतिबिंबित झाली होती. शेखर विषयाच्या तिच्या आकर्षणाच्या मुळाशी सुद्धा हे सौंदर्य प्रेमच असावे. मोठा रुबाबदार दिसत होता तो, वैमानिकाच्या वेशात तर. पण मृत्यू कुणाचीही कदर करीत नाही, कशाचीही पर्वा बाळगीत नाही. जीवनात येणारे ते अनादी अनंत अंधळे असे चक्रीवादळ आहे. दादा कोपऱ्यातल्या पुस्तकांच्या शेल्फकडे वळले. अभिमान आणि समाधान यांची संमिश्र लाट त्यांना क्षणभर सुखावून गेली. नंदाची बुद्धी आपण बाळपणीच ओळखली. तिच्या वाचनाला वळण लावले. नाना विषयांची गोडी तिच्या मनात निर्माण केली. ते कौतुकाने पाहू लागले. सारी पुस्तके कशी व्यवस्थित लावून ठेवली होती. कवायतीला उभा असलेल्या बालकांसारखी दिसत होती ती. हा शेक्सपियर, हा इब्सेन, हा शॉ, हा चेकॉव, सारे नंदाचे आवडते नाटककार. हे जुन्या बाजारातून तिने कष्टाने पैदा केलेले महाभारताचे मराठी खंड, हे तिचे आवडते भवभूतीचे उत्तरामृत, हा अलीकडचाच हा आवडू लागलेला हेलेम्बी. त्यांनी त्या पुस्तकांकडे अधिक वेळ पाहावेना. नंदा एवढी बुद्धिमान, या साऱ्या ग्रंथकारांवर प्रेम करणारी, तिने जीवाचे काही बरे वाईट केले तर? माणसाची बुद्धी आणि त्याच्या भावना यांचा मेळ या जगात कधीच बसत नाही. दादा अतिशय अस्वस्थ झाले. ते लगबगीने नंदाच्या टेबलाकडे वळले. मेजावर डाव्या बाजूला दोन पुस्तके पडली होती. त्यातले मोठे पुस्तक त्यांनी उचलले. तो होता महाभारताचा खंड. एक खूण दिसली त्यात. मोठ्या उत्सुकतेने दादांनी ते पान उचलले. ती खूण म्हणजे नंदाच्या एका मैत्रिणीची लग्नपत्रिका होती. महाभारताच्या त्या पानावर कथा होती ती सावित्रीची, यमपाशातून पतीचे प्राण मुक्त करणाऱ्या पतिव्रतेची. नंदा ते आख्यान वाचित होती. म्हणजे ती अजून शेखरच्या मृत्यूविषयीचा विचार करीत आहे असेच म्हणावे लागेल.
त्यांनी झटकन दुसरे पुस्तक उचलले. ते होते हेमलेट नाटकाचे. आगरकरांनी केलेला मराठी अनुवाद. नंदाचे शेक्सपियरचे वेड दादांना परिचित होते. तिचे इंग्रजीचे प्राध्यापक नलिनी रंजन दास हे शेक्सपियरचे परमभक्त होते. नंदा त्यांची फार आवडती विद्यार्थिनी. दासबाबूंचे एक आवडते वाक्य अनेकदा दादांना सांगितले होते तिने. दासबाबू नेहमी म्हणायचे, गांधीजींना मी फार मानतो, पण माणूस ही काय चीज आहे आणि जग हा केवढा मोठा अजबखाना आहे याची जाणीव गांधीजींपेक्षा शेक्सपियरला अधिक होती. गांधी होते अर्धे शहाणे. जगात पूर्ण शहाणा असा एकच मनुष्य होऊन गेला तो म्हणजे शेक्सपियर. हेमलेटच्या मध्येही खूण दिसत होती. दादांनी ते पान उघडले. तिसऱ्या अंकातला चौथा प्रवेश होता तो. हेमलेट आणि त्याची आई यांच्यातल्या समोरसमोरच्या संघर्षाचा. त्या पानावर हेमलेटच्या एका भाषणाच्या दोन्ही बाजूंना तांबड्या पेन्सिलीचा वेड्यावाकड्या रेघा दिसत होत्या. दादा तो भाग वाचू लागले. हेमलेट आईला म्हणत होता, तुझ्या विषयवासनेचा प्रकार काही अलौकिक आहे. तुझ्या बरोबरीचा मी तुझा मुलगा जिवंत असताना तेराच दिवसांच्या आत तू त्या जाराशी पाठ लावलास, तेव्हा तू साक्षात राक्षसी नव्हेस का? तुझ्या कामवासनेला जसा काही ऊत आला आहे. खातेरात जशी डुकरं लोळतात त्याप्रमाणे त्या अधमाला अंथरुणावर घेऊन जा आणि एकमेकांना मिठ्या घाला, कवटाळा, मुके घ्या, हवा तसा धिंगाणा घाला. उठ इथून, मला तुझं हे काळं तोंड दाखवू नकोस. मित्रांनो, मी आज तुमचा इथेच निरोप घेते. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.